गेल्या पंचवीस सव्वीस जून त्यानंतर जु जुलै अशा दोन टप्प्यामध्ये मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी एवढी भयानक होती की कोकणामध्ये जर ज्या धर्तीवर पाऊस पडतो एक एक दीड म्हणजे अठरा अठरा वीस वीस तासामध्ये दोन दोनशे मिलीमीटरचा पाऊस मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये झाला. आणि त्यामध्ये पंचवीस आणि सव्वीस जूनला मेहकर तालुक्यातील अकरा मंडळामध्ये टोटल या जे काही मंडळ येतात त्या मंडळामध्ये दीड दीडशे दोन दोनशे मिली मिलीमीटर पाऊस दोन दिवसामध्ये होऊन शेतकऱ्याच्या जमीन खरडून जाणे, नदीकाठच्या नाल्याकाठच्या पिकाचं नुकसान होणे, काही शेतामध्ये पिकं पिकामध्ये पाणी साचून जे काही शेतकऱ्यानं पेरलेलं होतं ते संपूर्णपणे नेस्तनाबूत त्या ठिकाणी झालं होतं. बऱ्याच आपल्या पंप वाहून गेले, त्याच्यामध्ये सौरचे पॅनल वाहून गेले, पाईप वाहून गेले, विहिरी खचल्या कुजल्या, असे मोठं संकट आमच्या मेहकर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस या लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये दोन टप्प्यामध्ये जूनमध्ये पंचवीस सव्वीस जूनला मेहकर मतदार तालुक्यामध्ये पूर्णाच्या पूर्ण अकरा मंडळामध्ये पाऊस झाला. आणि त्यानंतर दोन टप्प्यामध्ये एकीकडे जून पंचवीस सव्वीसला लोणार तालुक्याच्या तीन मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. त्याच्यानंतर जुलैला एकवीस बावीस जुलैला सुद्धा संपूर्ण लोणार तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. या दोन टप्प्यामध्ये मेहकर लोणार तालुक्यामध्ये अतिवृष्टी होऊन मेहकर तालुक्यामध्ये जून जुलै जूनमध्ये अडुसष्ट हजार अठ्ठावन्न एवढी शेतकरी संख्या बाधित शेतकऱ्याची होती. त्याच्यामध्ये टोटल शेतक शेतीचा आकडा घेतला तर अडुसष्ट हजार झिरो एकोणतीस हेक्टर एवढ्या अकरा मंडळामध्ये शेतकऱ्याच्या पिकाचं खरडून जाणे, नुकसान होणे अशा प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी झालं. आणि त्या धर्तीवरती अठरा हजार सातशे एकोणचाळीस लोणार तालुक्याचे आणि त्यांचं क्षेत्र होतं अठरा हजार सहाशे नऊ हेक्टर, म्हणजे टोटल पंचवीस सव्वीस जूनमध्ये शहाऐंशी हजार सहाशे अडतीस हेक्टरवरचं आपल्या शेतकऱ्याचं पीक वाहून गेलं, खरडून गेलं, असं विहिरी खचल्या बुजल्या आणि संपूर्णपणे शेतकऱ्याचं पेरलेलं त्या ठिकाणी नुकसान शेतकरी बांधवाचं झालं. नंतर जून जुलैमध्ये लोणार तालुक्यातील राहिलेले सर्व मंडळ त्या ठिकाणी आले, तेही शेतकरी संख्या होती सव्वीस हजार दोनशे त्रेसष्ट हेक्टर हेक्टर. नंतर जुलैच्या पावसामध्ये म्हणजे बा बावीस एकवीस बावीस जु जुलैला जो पाऊस झाला त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान त्याच्यामध्ये झालं. अशा प्रकारचं लोणार आणि मेहकर तालुक्यातलं जून पंचवीस सव्वीस शहाऐंशी हजार मी सांगितलं आणि नंतर जुलैमध्ये लोणार तालुक्यामध्ये सव्वीस हजार दोनशे त्रेसष्ट हेक्टर हे नुकसान झालं. आणि आता पंचवीस जून सव्वीसला जो काय अतिवृष्टी झाली त्याची मदत मी सर्वप्रथम राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, कृषी मंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंद आबा पाटील साहेब आणि केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मनापासून आभार, शेतकऱ्याच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे कालच राज्य शासनानं एक जी आर काढून या अमरावती डिव्हिजनमधल्या सर्व जिल्ह्यामध्ये जे काही बाधित शेतकरी होते त्यांना मदत देण्याचा जी आर काढला आणि आता लवकरच त्या शेतकरी बांधवाच्या अकाउंटला त्या ठिकाणी पैसे पडणार आहेत. त्याचसोबत आता ही जी काही मदत आली ती ही जून मधली आली आणि जुलैची आता म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे बावीस कोटी एकोणनव्वद लक्ष रुपयाचा नंतरचा प्रस्ताव आपल्या लोणार तालुक्याचा या ठिकाणी गेलेला आहे आणि भविष्यात तीही मदत लवकरच आमच्या शेतकरी बांधवाला या ठिकाणी मिळणार आहे. पण जर आपण ही माहिती घेतली तर आपल्या लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये जून आणि जुलैमध्ये जे काही शेतकरीचं नुकसान झालं त्याच्यामध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे शंभर कोटीपर्यंतची मदत आपल्या शेतकरी बांधवाला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. आम्ही आता वेळोवेळी बरंच आता तुम्ही पाहिलं असेल सर्वेमध्ये आम्ही फिरलो, बरंच नुकसान झालं. ही फुलना फुलाची पाकळी म्हणून शासनाच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाय, परंतु जे काही नुकसान झालं हे नुकसान बऱ्याच ठिकाणी जे काही खरडून गेले ते कधी न भरून निघणारे आणि शेतकरी बांधवाची या ठिकाणी झालेली आहे. परंतु कुठेतरी शेतकऱ्याला आधार देण्याच्या दृष्टीनं एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी मदत शेतकरी बांधवांना दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शेतकऱ्याला आवाहन करतो की कुठल्याही शेतकरी बांधवांनी कुठल्याही टेन्शन न घेता निश्चित सरकार म्हणून एक सरकारचे आम्ही प्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री असेल, मी असेल, महायुतीच्या सर्व जिल्ह्यातले आमदार असतील, त्या सर्वांना सोबत घेऊन जे जे भविष्यामध्ये ज्या संकट येतील त्याचा मुकाबला आपण करण्यासाठी आलेल्या संकटाचा कुठलाही विचार न करता ताट मानेनं किंवा ताटपणे आपण त्या संकटामध्ये या नैसर्गिक आपत्तीचा मुकाबला केला पाहिजे, एवढंच आव्हान ते त्यांना करेल. आणि वेळोवेळी सरकारच्या माध्यमातून सरकार म्हणून आपण हे महायुतीचं सरकार आपल्या पाठीमागे उभं राहिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा बळीराजाला वाऱ्यावर न सोडता निश्चित खंबीरपणे आपल्या पाठीमागे उभं राहण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आपण हे करणार आहोत. आणि तुम्ही पाहिलं असेल की जे काही आपल्या मतदारसंघामध्ये जी गावं बाधित झाली त्या गावामध्ये माननीय केंद्रीय मंत्री आणि मी स्वतः आपले सर्व पदाधिकारी घेऊन शेतकऱ्याचे अश्रू पुसण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि निश्चितच त्या माध्यमातून आपण जो काही सरकारनं प्रस्ताव पाठवला होता त्याच्यामध्ये मदत या ठिकाणी आलेली आहे आणि लवकर तुमच्या अकाउंटला या ठिकाणी ते पैसे पडतील. काही अडचणी असल्या तर वेळीच आमच्याशी आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन मी आमच्या बळीराजाला या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा सरकारचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर गेले, केंद्रीय मंत्री, आपण आपले पदाधिकारी, लोणार तालुका असेल, मेहकर तालुका असेल, शेतकऱ्यांचं खूप मोठं प्रचंड नुकसान झालं आणि तात्काळ मदत सुद्धा त्या ठिकाणी महिनाभरातच मिळाली. मात्र काही अनेक नेते फोटो शोषणासाठी किंवा शेतकऱ्यांची पाठीशी उभं राहण्याची आव आणत आहेत. काय सांगाल नेमकं, पाठपुरावा कशा पद्धतीने केला जातो?
नाही, एकीकडे तुम्ही पाहिले असेल की एनडीआरएफच्या निकषामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये ज्या ज्या नैसर्गिक आपत्ती येतात मग त्या आपत्तीमध्ये जे एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्याला मदत शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत असते. आणि हे युतीचं सरकार एवढं म्हणजे शेतकऱ्याचे कर्तव्यदक्ष आहे की त्यांची या आता जी काही मदत आहे याच्यामधून त्यांची कल्पना येते की त्यांनी एक म्हणजे मागच्या पंचवीस सव्वीस तारखेला अतिवृष्टी झाली आणि आज महिन्याभराच्या आत सर्व त्याचे सर्वे करून जे काही अहवाल त्यांना गेले त्याच्यावरती त्यांनी पैसे देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. तुम्ही पाहिले असेल की हे आता बोलणारे असतात किंवा क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करतात, परंतु सरकार म्हणून ही सरकारची जबाबदारी आहे आणि आम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून जरी आजी माजी असलो तरी आम्ही माननीय त्यावेळेस मी स्वतः पालकमंत्री महोदयाशी बोललो, मी शिंदे साहेबांच्या कानावरती मतदारसंघातला विषय घातला, शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्याची सत्य परिस्थितीची जाणीव करून म्हणजे माहिती घेऊन ती सत्य परिस्थिती अधिकारी आणि लोकप्रतिनिधीच्या निदर्शनात आणून देण्याचं काम सुद्धा मी आणि केंद्रीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी केलं. आणि त्याचाच परिपाक म्हणून या सरकारनं ताबडतोब कुठंतरी शेतकऱ्याच्या पाठीमागं आपण ताकदीने उभं राहिलं पाहिजे या भावनेनं या सरकारनं अशी मदत तात्काळ देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. आणि तुम्ही पाहिलं असेल की महायुतीच्या सरकारमध्ये त्या सर्वेच्या जास्त भानगडीत न पडता, डिले न करता ताबडतोब आपण शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे या भावनेनं पालकमंत्री महोदयाशी आम्ही बोलत असताना त्यांनी सांगितलं, मी इतर जिल्ह्याची वाट न पाहता बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली तात्काळ तो अहवाल बोलून त्याच्यावरती गेल्यानंतर मदत पाठवतो असं त्यांनी लोणारमध्ये सांगत असताना त्यांनी सांगितलं, बोलत असताना सांगितलं. आणि त्यांनीच त्यांच्या प्रयत्नानं किंवा त्यांनी जो काही आम्हाला शब्द दिला तो शब्द पाळला आणि ताबडतोब आपल्या बळीराजाच्या शेता शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे देण्याचा निर्णय पडण्याचा निर्णय हे पडणार, लवकरात लवकर या ठिकाणी पडणार.
भाऊ, आपण जर बघितलं नदीकाठच्या जमिनी अक्षरशः खरडून गेल्या, म्हणजे जवळपास शेतकऱ्यांना पाच वर्षे त्यामध्ये पीक घेता येणार नाही अशी परिस्थिती झाली, मोठ्या मोठे दगड त्या ठिकाणी वाहून आले. अशा शेतकऱ्यांसाठी काही विशेष माहिती किंवा त्यांना तुम्ही वेगळी मदत मागणार आहात?
एकीकडे एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे माझ्याप्रमाणे हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिले जातात, परंतु त्याच्यामध्ये आता काही ठिकाणची अशी जमीन आहे की शेतकऱ्याचं त्या याच्यामध्ये साधे म्हणजे पाईपलाईन उघड्या पडल्या, म्हणजे तीन तीन फुटाची माती होऊन एका एका ट्रॉलीमध्ये एक एक दोन दोन गोटे बसतील अशा प्रकारचे भव्य दिव्य मोठमोठाले गोटे शेतामध्ये येऊन पडले.
हो,
पण त्या शेतकऱ्यावर अत्यंत म्हणजे उपासमारीची पाळी या ठिकाणी आलेली आहे. म्हणून ही गोष्ट आम्ही माननीय पालकमंत्री आणि कृषी मंत्री आणि समाज मदत व पुनर्वसन मंत्री आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनात आणून देण्याचं काम करणार आहोत. आणि अशी काही जी जमीन असेल की शेतकरी पाच वर्षही ती दुरुस्त करू शकत नाही अशी परिस्थिती जर निर्माण झाली असेल तर त्या शेतकऱ्याला अधिकची मदत सरकारच्या माध्यमातून देता येते का त्याचा पाठपुरावा निश्चित आम्ही करणार आहोत आणि शेतकऱ्याला म्हणजे सरकारच्या माध्यमातून मदत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ओके.